आता शेअर्सच्या किमती खाली ती आणि वरती का होतात? तर शेअर्सच्या किमती पूर्णतः डिपेंड असतात मागणी आणि पुरवठा या तत्वावर. म्हणजेच की जेव्हा खरेदी करणारे जर शेअर खरेदी करणारे जर जास्त आणि विकणारे कमी असतात तेव्हा शेअरची मागणी वाढते आणि त्यांची किंमत सुद्धा वाढते. समजा एखादी कंपनी आहे टाटा मोटर्स सारखी आणि मला ते वाटते की ती कंपनी चांगल्या प्रकारे आता ग्रोथ करतीये, त्यांची डिमांड वाढतीये, त्यांनी इलेक्ट्रिक व्हेकलमध्ये गेलेले आहेत, त्यांची अजून डिमांड वाढणार आहे असं जर मला वाटायला लागलं आणि जर तो जर माझ्याकडे स्टॉक असेल तर मी तो स्टॉक सहजासहजी विकत नाही, मी तसाच ठेवतो. त्याच्यामुळे काय होतं तर सप्लाय कमी होतो आणि नवीन काही लोक आहेत ज्यांच्याकडे तो स्टॉक नाहीये पण त्यांना पण माझ्यासारखंच वाटतंय की चला ती कंपनी आज ग्रोथ होणार आहे, त्या कंपनी अजून वाढल, म्हणून त्यांना तो स्टॉक हवा असतो. त्याच्यामुळं डिमांड वाढती आणि सप्लाय कमी होतो, त्याच्यामुळं त्या शेअरच्या किमतीमध्ये वाढ होती. त्याच्याच उलट जेव्हा विकणारे जास्त आणि खरेदी करणारे कमी असतात तेव्हा शेअरचा पुरवठा वाढतो आणि त्याची किंमत कमी होत जाते. म्हणजेच की समजा एखादी कंपनी आहे जी चांगल्या प्रकारे काम करत नाहीये, माझ्याकडे स्टॉक आहे, मला तो विकायचा आहे आणि घ्यायला सुद्धा तेवढे लोक कोणी येत नाहीयेत, त्याच्यामुळे त्या स्टॉकच्या जातात. हे सर्व कशावर डिपेंडन्सी असते तर कंपनी कशा प्रकारे कामगिरी करते, तिचे आर्थिक निकाल म्हणजेच की प्रॉफिट आणि लॉस कंपनीचे कशा प्रकारे होत आहेत, देशाची अर्थव्यवस्था कशी आहे, त्या कंपनीवर आंतरराष्ट्रीय घडामोडीचा काही परिणाम होतो का, ह्या सर्व गोष्टी मागणी व पुरवठ्यावर परिणाम करतात. त्याच्यामुळे शेअरच्या किमती कमी जास्त होत असतात. तर आपण शेअर बाजारात गुंतवणूक कशा प्रकारे करू शकतो, त्यासाठी आपल्याला कोणकोणत्या गोष्टी लागणार आहेत? तर सर्वात महत्वाची गोष्ट आहे की बँकेतलं खातं, बँक अकाउंट हे सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय हवं आहे तर डीमॅट खातं. डीमॅट खातं म्हणजे काय तर खरेदी केलेले शेअर्स इलेक्ट्रॉनिक स्वरूपात ठेवण्यासाठी हे तुमच्या बँक लॉकर सारखं काम करतं. म्हणजेच काय, जसं की आपण फोन पे असेल किंवा पेटीएम असेल, त्याच्यामध्ये जे आपल्याला जे इलेक्ट्रॉनिक स्वरूपात आपल्याला आपल्याकडे नोट नाही येते, पैसे आपल्या बँकेत असले असतील पण ते आपल्याला इलेक्ट्रॉनिक स्वरूपात आपल्याला जसं पैसे दाखवते तशाच प्रकारे सेम टू सेम डीमॅट खात्यामध्ये आपल्याला इलेक्ट्रॉनिक प्रकारामध्ये आपले शेअर्स दाखवते. आणि दुसरी गोष्ट आहे ट्रेडिंग खातं, जिथं की आपण शेअर्सची खरेदी आणि विक्रीची ऑर्डर देतो. हे दोन्ही खाते आपल्याला उघडण्यासाठी आपल्याला लागतो एक ब्रोकर, जसं की झेरोधा असेल, एंजल वन असेल, अपस्टॉक असेल, ग्रो असेल, ह्या कोणत्याही ब्रोकर थ्रू आपण हे खातं उघडतो आणि जेव्हा आपण त्यांच्याकडे खातं उघडतो तेव्हा त्यांनी हे दोन्हीही खाते आपल्याला उघडून देतात आणि त्याच्यामध्ये फक्त आपल्याला एक आपलं बँक खातं लिंक करायचं असतं, जेणेकरून आपण त्या ब्रोकरच्या तिथं पैसे टाकून आपण शेअर्सची खरेदी विक्री करतो. झेरोधा असेल, एंजल वन असेल, अपस्टॉक असेल, ग्रो असेल, हे जे ब्रोकर आहेत ते कशा प्रकारे यूज करायचे त्यांची एकदम डिटेल व्हिडिओ आपण आता पुढचा व्हिडिओ आपण त्याच्यावर डिटेल बनवणार आहोत. त्याच्यामुळं आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला हे कसं ॲप यूज करायचं, कशा प्रकारे स्टॉकची खरेदी करायची, विक्री करायची, कशा प्रकारे आपण स्टॉक घेऊ शकतो, कशा प्रकारे आपण पैसे ऍड करू शकतो, कशा प्रकारे आपण पैसे विड्रॉल करू शकतो, हे पूर्ण बेसिक नॉलेज आम्ही देणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. त्याच्यामुळं नक्की पुढचाही व्हिडिओ बघा आणि ह्याही व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. हे काय ब्रोकर आहेत जे आपल्या इंडियन मार्केटमध्ये काम करतात. ह्याच्यापैकी तुम्ही कोणामध्ये सुद्धा